दत्तक कन्या म्हणून घरी आणलं, निर्दयी दाम्पत्याने चिमुकलीला छळछळ करून मारले. जिल्ह्यातील सिल्लोड तालुक्यातून धक्कादायक बातमी समोर आली आहे. सिल्लोड तालुक्यातील मोगलपुरा भागात चार वर्षाच्या चिमुरडीचा छळछळ करून निर्घृणपणे खून करण्यात आलाय. एका जोडप्याने दत्तक म्हणून घेतलेल्या चार वर्षाच्या मुलीला हाल हाल करून मारल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी पती पत्नी दोघांनाही अटक करण्यात आली आहे. मृत मुलीचे नाव आयत फईम शेख आहे. तर फईम आणि फौजिया फईम शेख या पती पत्नीला पोलिसांनी अटक केली आहे. समोर आलेल्या माहितीनुसार सिल्लोड तालुक्यातील मोगलपुरा भागात राहणाऱ्या फईम आणि फौजिया फईम शेख या दाम्पत्याने आयत या मुलीला जालन्यातून पाच हजार रुपयात खरेदी केलं. तीन वर्षाच्या मुलीचा व्यवहार खरेदी विक्री झाला होता. मात्र शेख दाम्पत्याने तिला दत्तक घेतल्याचा बनाव रचला होता. आयत या चिमुकलीला घरी आणल्यानंतर हे दाम्पत्य तिचा छळ करत होते. या क्रूर पती पत्नीकडून चिमुरडीला चटके दिले जात होते. जळत्या लाकडाने ते तिच्या शरीरावर चटके देत होते. एवढंच नाही तर क्रूरकर्मा फईम आणि फौजियाने तिचे हातपाय पिरगळून मोडले होते. तिला डोक्यात आणि पाठीवर बेदम मारहाण केली होती. अमानुष मारहाणीमुळे चिमुरडी जीवाच्या आकांताने ओरडत होती. मात्र या पती पत्नीला तिची दया आली नाही. पंधरा दिवसांची उपासमार आणि अमानुष अत्याचारामुळे चिमुरडीचा मृत्यू झाला. मुलीच्या मृत्यूनंतर कोणालाही याची कानोकान खबर लागू नये आणि आपले पितळ उघडे पडू नये यासाठी फईम आणि फौजी यांनी गुपचूप तिच्यावर अंत्यसंस्कार करण्याचा प्रयत्न केला. परंतु पोलिसांनी दफनविधी रोखला. चार वर्षाच्या चिमुरडीचा छळ करून तिचा खून केल्यानंतर फौजिया आणि फईम शेख हे सिल्लोड येथील कब्रस्तानमध्ये तिचा मृतदेह घेऊन गेले. कोणाला काही न सांगता दफनविधी करण्याची त्यांची तयारी होती. मात्र यामध्ये काहीतरी संशयास्पद असल्याचे लक्षात आल्यानंतर शेजारी असलेल्या लोकांनी या घटनेची माहिती पोलिसांना दिली. पोलीस कब्रस्तानमध्ये पोहोचले आणि त्यांनी दफनविधी रोखला. चिमुरड्या आयत शेखचा मृतदेह ताब्यात घेऊन पोस्टमार्टमसाठी पाठवण्यात आला. यामध्ये चिमुरडीला हाल हाल करून मारण्यात आल्याचे उघड झाले. सिल्लोड शहर पोलिसांनी फौजी आणि फहीम शेख या दोघांना अटक केली आहे. त्यांच्याविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
आज सुबह पुलिस थाने सिल्लोड में हमारे पास एक एम एल सी आई थी, जिसमें एक चार साल की बच्ची को अलग अलग जगहों पे चोट लगी हुई थी और उसकी डेथ हो गई कुछ समय बाद। जब वो रुग्णालय पहुंची तब तक उसकी डेथ हो चुकी थी। इंक्वेस्ट करके हमें ये समझ आया इंक्वेस्ट पंचनामा से कि उनको आ, उनके पैर पे न, उनके अलग अलग हड्डियों की टूटने की हमें पता चली कि उन्हें पैर में चोट लगी है, उनके हाथ में चोट लगी है और उनके छाती में हड्डियां टूटी हैं और उनके पैर में जलने के निशान हैं, पैर पीछे इन सब जगहों पे जलने के थोड़े निशान हैं। इसके अलावा उनके सर पे भी चोट है गाल पे चोट है और लिप्स और नाक के पास भी चोट है. इसके बाद हमने आस पड़ोस से पता किया तो समझ में आया कि उनके माँ और पिताजी पे थोड़ा संदेह हमें उत्पन्न हुआ है. इसके लिए हमने उन्हें अटक किया है. वो जो उनके माँ पिताजी हैं, उन्होंने इस बच्ची को अडॉप्ट किया था अभी से छः से सात महीने पहले. ये अडॉप्ट करने के बाद आगे क्या उन्होंने किया है उसके साथ, उस पर अभी हमारी तपास चालू है. आज एफ I R दर्ज हुआ है. जो कलम हमने इन पे लगाए हैं वो हैं बी एन एस एक सौ तीन एक और तीन पाँच. इसके अलावा जुवेनाइल जस्टिस एक्ट पचहत्तर का कलम हमने इन पे लगाया है. आगे की तपास जारी है. इसके अलावा जो भी हमें इंफॉर्मेशन मिलेगा हम मीडिया और पब्लिक से सादर करेंगे. धन्यवाद.